एक राखी सीमेवरील जवानांसाठी या उपक्रमातून आपण सीमेवर लढणाऱ्या जवानांना पाठबळ देऊ शकतो. त्यामुळं Kolhapur आतील युवती, महिलांनी आणि प्रत्येकानंच राख्या द्याव्यात असं आवाहन Kolhapur आतील श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय. जमा झालेल्या राख्या 6 ऑगस्ट रोजी मराठा बटालियनकडे सुपूर्त केल्या जातील.
देशरक्षणासाठी अहोरात्र सीमेवर असलेल्या सैनिकांबद्दल कृतज्ञता आणि स्नेहभाव वाढवण्यासाठी Kolhapur आतील श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं एक राखी सीमेवरील जवानांसाठी हा उपक्रम राबवण्यात येतो. कारगिल युद्धापासून म्हणजे गेल्या 26 वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे. दरवर्षी जमा झालेल्या सुमारे 1 लाखाहून अधिक राख्या मराठा बटालियनमार्फत सीमेवरील जवानांसाठी पाठवल्या जातात. यंदाही Kolhapur आतील युवती, महिलांनी आणि प्रत्येक नागरिकानं सीमेवरील भारतीय जवानांसाठी एक तरी राखी द्यावी, त्यातून सैनिकांचं मनोबल वाढेल असं ट्रस्टचे अध्यक्ष किशोर घाटगे यांनी सांगितलं. ज्यांना या उपक्रमासाठी राख्या द्यायच्या असतील त्यांनी 5 ऑगस्टपर्यंत ट्रस्टकडे जमा कराव्यात असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी कमलाकर किलकिले, महेश कामत, सायली कचरे, माधुरी नकाते, प्रकाश घाटगे यांच्यासह ट्रस्टचे पदाधिकारी उपस्थित होते.